रायगड जिल्ह्यातील प्रवासी वाहतूक बोटींची सुरक्षा तपासणी, नियमानुसार तरतूद नसणाऱ्या बोटींवर कारवाई करण्याचा जिल्हाधिकाऱ्यांचा निर्देश. एकोणीस डिसेंबर रायगड जिल्ह्यातील विविध ठिकाणी जलवाहतुकीसाठी विविध संस्थांना परवानगी देण्यात आलेली आहे. या संस्थांमार्फत ज्या प्रवासी बोटी कार्यरत आहेत त्यांची तांत्रिक आणि प्रवासी सुरक्षा अनुषंगाने तपासणी करण्याचा निर्देश जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी दिले आहेत. नियमानुसार तरतूद नसणाऱ्या बोटींवर कारवाई करण्याचा जिल्हाधिकाऱ्यांनी निर्देश दिले गेले आहेत. गेटवे मुंबई येथील बोट अपघाताच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यातील ज्या ज्या प्रवासी बोटींना परवाना देण्यात आलाय त्या बोटींची इनलँड वेसल ऍक्ट एकोणीसशे सतरा मधील व परवाना देतानाच्या नियमावलीमध्ये प्रवाशांच्या सुरक्षेचा सुरक्षेसाठी काय उपाययोजना करण्यात आल्या आहेत याची तपासणी मेरीटाईम बोर्डकडून करण्यात येत आहे. अनधिकृत व मंजूर प्रवासी क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहतूक करीत असलेल्या बोटींवर तातडीने नियमोचित कारवाई करण्यात येणार आहे. प्रत्येक जेट्टीवर बोटीमध्ये किती प्रवासी आहेत याची नोंद संबंधितांनी ठेवावी असे आदेश दिले आहेत. तसेच प्रत्येक बोटीवर life jacket, ring buoys, torch, प्रथमोपचार पेटी, फ्लोटिंग रोप इत्यादी सुरक्षा साहित्य उपलब्ध आहे अगर कसे याची तपासणी करण्यात येणार आहे. बोटीवर प्रवेश करतानाच प्रत्येक प्रवाशाला लाईफ जॅकेट व सुरक्षेच्या सूचना देण्यासंबंधात संबंधित बोट किंवा फेरी मालकांना देण्यात याव्यात. क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी बोटीवर चढणार नाहीत याची नियमित तपासणी करण्यात यावी. ऑनबोर्ड तिकीट देण्यास प्रतिबंध करावा, जेणेकरून प्रवासी संख्येवर नियंत्रण करणे शक्य होईल. सर्व प्रवासी बोटींची महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या तज्ज्ञांमार्फत तांत्रिक तपासणी करावी असे निर्देश देखील जिल्हाधिकारी श्री जावळे यांनी दिले आहेत. Bureau report, A S Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.